नमस्कार. तर आज आम्ही आलो आहोत बारामतीला आमच्या मामाच्या मुलाच्या लग्नासाठी. तर त्या लग्नात आम्ही सगळ्या मावस बहिणी आणि मामांच्या मुली असे सगळ्यांनी मिळून कशी धमाल केली आणि खूप एन्जॉय केला, तर ते ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते. तर चला तर मग आपण पाहूया की कसं कसं आम्ही एन्जॉय केलं. तर खूप अशा रील्स केल्या आम्ही, त्यानंतर खूप गप्पा गोष्टी झाल्या आणि खूप मनसोक्त नाचण्याचा पण आनंद घेतला सगळ्या बहिणींनी खूप वर्षातून. तर आता आम्ही हॉलमध्ये चाललेलो आहोत. हळदीचा कार्यक्रम आत्ताच झाला आहे आणि आता आम्ही रील बनवतोय. तर पहा आता कशा आमच्या रील्स चालू आहेत सगळ्या बहिणींच्या मिळून. तर आता ह्या हॉलमधून आम्ही आतमध्ये चाललो. तर इथं सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे एंट्रन्सलाच. आणि आता हळदीचा कार्यक्रम वगैरे झालेला आहे आणि जेवण वगैरे करून आता आम्ही रील तयार.
एकमेकांकडे बघा.
विघ्नेश्वरम ओझरम ग्रामोरांजनसर गणपतीं कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलावधान.
शुभमंगल सावधान सावधान. निश्चयाचा महामेरू बहुत जणांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योग राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजाय नमः.
आपण आलात, या सोहळ्याची शोभा वाढवली, त्याबद्दल लाड आणि महाडिक या दोन्ही परिवारांच्या वतीने आपले खूप खूप धन्यवाद. भोजन केल्याशिवाय आपण जाऊ नये या आग्रहाची विनंती दोन्ही परिवारांच्या वतीने आपल्याला आहे. आपण आपला अमूल्य वेळ आज या दोन्ही परिवारांसाठी दिला, त्याबद्दल दोन्ही कुटुंबियांच्या वतीने आपले खूप खूप धन्यवाद, मनापासून आभार. भोजन केल्याशिवाय आपण जाऊ नये हे पुन्हा एकदा आग्रहाची विनंती आपल्या सगळ्यांना आहे. धन्यवाद, धन्यवाद.
तर आता लग्न लागलेलं आहे आणि आता आम्ही सगळ्यांनी असं छान फोटो सेशन केलं. सगळ्या नातेवाईक वगैरे एकत्र खूप वर्षांनी भेटल्यामुळं सगळ्यांनी एक नवा मुलांनी नवरा मुलगा आणि मुलीबरोबर छान असे फोटो काढले आणि खूप असं एन्जॉय केलं आम्ही. तर असा अशा प्रकारे आमच्या सगळ्या मावशा, मावस बहिणी, मामांच्या मुली वगैरे आम्ही सगळ्यांनी एकत्र खूप खूप फोटो काढले.
तर आजच्या हा लग्नाचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा परत भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.